नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बारामतीमध्ये नुकतीच वडील आणि दोन मुलींच्या अपघाताची घटना ताजी असतानाच आता बारामती परिसरात पुन्हा एकदा भीषण अपघात घडलाय. गुणवडी गावात पाच वर्षीय चिमुकल्याचा रिक्षाच्या धडकेत मृत्यू झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बारामतीमधील वडील आणि दोन मुलींच्या अपघाताची घटना ताजी असतानाच शुक्रवारी गुणवडीमध्ये एक हृदयद्रावक अपघाताची घटना घडली. घराच्या अवघ्या काही अंतरावर आल्यानंतर मालवाहतूक रिक्षाने धडक दिल्यामुळं एका पाच वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अथर्व अभिजित लोंढे असे अपघातात मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. अथर्व बारामतीवरून आपल्या आजीसोबत रिक्षातून गुणवडी गावात आला. रिक्षातून उतरल्यानंतर आजी रिक्षावाल्याचे पैसे देत असताना हा मुलगा रस्ता ओलांडून पलीकडे घराकडे जाताना एका मालवाहतूक रिक्षानं त्याला जोरदार धडक दिली. त्यामध्येच अथर्वचा दुर्दैवी मृत्यू झाला. रिक्षाचालक संदीप बाळासाहेब भागवत याच्या विरोधात बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बारामती पोलीस करत आहेत.